नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा रेसिपी ब्लॉगमध्ये. अशा पद्धतीने हे पीठ तुम्ही एकदा तयार करून ठेवलं तर 3 ते 4 दिवस ह्या पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे नाश्त्याचे प्रकार तुम्ही यापासून बनवू शकतात. मी इथे 3 वाटी रेशनचा तांदूळ घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला. 3 ते 4 पाण्याने तांदूळ व्यवस्थित चोळून धुवून घ्यायचा आहे. आता एका पातेल्यामध्ये 1 वाटी अख्खे उडीद घेतलेत, तेही आपल्याला धुवून घ्यायचे, पण ते धुताना काळजी घ्यायची, ते आता जास्त अशा हाताने रगडून किंवा चोळून धुवायचे नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने त्यावरची पावडर जाईल इतपतच अगदी हलक्या हाताने मी इथे हे उडीद धुवून घेतले. म्हणून एकाच पाण्याने धुवायचे, जास्त पाण्याने धुवायचे नाही. त्यातले पाणी आता निथळून घेते आणि यामध्ये आता मावेल इतपत चांगलं वरपर्यंत पाणी भरून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तांदूळ आणि डाळ दोन्ही स्वच्छ धुवून आता हे आपण साधारण 8 ते 10 तास भिजत ठेवणार आहोत. एक 10 तासानंतर हे बघा तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजलेत. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, तांदळाचं पाणी हे पूर्ण फेकून द्यायचं आहे आणि डाळीचं पाणी न फेकता ते एका ग्लासमध्ये ओतून ठेवायचं. मी बघा मी तांदळाचं पाणी पूर्ण इथे टाकून दिलं आहे आणि आता एका ग्लासमध्ये हे अख्खे जे आपण उडीद भिजवून ठेवले होते त्याचं पाणी इथे काढून ठेवलं. आता हेच पाणी आपल्याला हे सर्व वाटण्यासाठी वापरायचं आहे. मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सर्व उडीद मी इथे टाकून घेते. त्यातलं पाणीसुद्धा इथे टाकून घ्यायचं आणि त्याच्यानेच अगदी बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही अगदी बारीक मी इथे हे वाटून घेतलं. रवाळ टेक्चर असं ठेवायचं नाही, चांगलं मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने अगदी मऊसूत असं हे बॅटर आपलं इथं तयार झालं आहे. आता हे बॅटर शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्येच एखाद्या टोपात, कढईत किंवा एखादा डब्बा घ्यायचा आणि त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये घालायचं नाही. आता त्याच भांड्यामध्ये मी इथे आता तांदूळसुद्धा वाटून घेते. तेच उडीद भिजवलेलं जे पाणी होतं ते यामध्ये टाकून ते सुद्धा अगदी बारीक असे सर्व तांदूळ मी इथे वाटून घेतले. आणि वाटताना अजून मी इथे साधारण 1.5 ते 2 ग्लास इतकं पाणी वरती वापरलं आहे. साधारण जे डाळ भिजवून घेतलेलं पाणी ते अर्धा ग्लास आणि वरती 1.5 ग्लास साधारण एवढं मी म्हणजे टोटल 2 ग्लास पाणी हे बारीक करण्यासाठी वापरलं आहे. सर्व मी इथे वाटून झाले. आता एका चमच्याच्या मदतीने ते व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, पण तरीसुद्धा हे बॅटर अजून घट्टसर वाटते म्हणून अर्धा ग्लास पाणी मी अजून यामध्ये घातलं. छान अशा पद्धतीने फ्लोईंग कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप जास्त दाटसर हे बॅटर ठेवायचं नाही. आधीच सुरुवातीला यामध्ये अशा पद्धतीने हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता मी हे बॅटर एक 5 ते 6 मिनटं हाताने फेटून घेतलं होतं आणि त्यानंतर बघा त्यावर अशा पद्धतीने हे बबल तयार झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीचे बबल तयार झाले म्हणजे छान आपलं बॅटर हे फर्मेंट होतं. आता त्यावर एक हिरवी मिरची आणि एक चमचासुद्धा मी एक फक्त तुम्हाला समजण्यासाठी की बॅटर कितपत फुलून वरती आलं हे दाखवण्यासाठी एक चमचासुद्धा मी यामध्ये ठेवला आहे. आता डब्याचं झाकण लावून आपल्याला हे डबा उबदार जागी ठेवायचा आहे. साधारण 10 ते 12 तास मध्ये झाकण न उघडता आपल्याला डबा असाच झाकून बाजूला ठेवायचा आहे. आता मी इथे सांबार बनवण्यासाठी चिंच घेतले, ते पाण्यामध्ये भिजत ठेवलं आणि सांबारसाठी तुरीची डाळ घ्यायची. छोटी वाटी घरातली जी असते ती एवढी पाऊण वाटी इतकी डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून आता तीसुद्धा भिजत ठेवते. एक 10-12 मिनटं डाळ भिजवून घ्यायची. तोवर आता मी इथे सांबारसाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घेते. मी इथे दुधी भोपळा घेतला आहे, कांदे घेतलेत, 2 वांगे, 1 टोमॅटो आणि शेवगा घेतला आहे. तुम्हाला आवडत असतील तर अजून भाज्या तुम्ही दुसऱ्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. आता कांदे मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले, खूप जास्त बारीक कापायचे नाहीत. आणि वांगे मी नंतर चिरून घेणार आहे कारण ते आत्तापासूनच कापून ठेवले तर काळे पडतील. आता मी इथे कुकरमध्ये 1 चमचाभर तेल घातलं, त्यात मोहरी, जिरं, हिंग, 5-6 पाकळ्या लसूणच्या घालायच्या आणि कांदा घालूयात. कांदा हलकासा इथे आपल्याला परतवून घ्यायचा आहे, एखाद 2 मिनिटभरच परतायचा आहे, जास्त असं लालसर करायचं नाही. तोवर आता मी इथे वांगेसुद्धा कापून घेते. वांग्याचं मागचं जे काटे असलेला भाग असतो तो पूर्ण मी इथे काढून घेतला आणि वांगे देखील अशा मोठ्या फोडी मी इथे करून घेतल्या आहेत. आता सर्व भाज्या यामध्ये टाकून घेऊयात. अगदी झटपट आणि चटपटीत असं हे सांबार आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. डाळ वेगळी शिजवा, भाज्या वेगळ्या शिजवा असं काहीही न करता अगदी झटपट बनवून तयार होतं. आता डाळसुद्धा त्यातलं पाणी निथळून मी इथे टाकून घेतली. यात अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि 1.5 चमचा सांबार मसाला घातला. चवीनुसार मीठ घालायचं. आता हे मसाले मीठ छान भाज्यांमध्ये व्यवस्थित 1-2 मिनटं व्यवस्थित परतवून घेतलं. साधारण 2-3 मिनटं मी इथे हे परतवून घेतलं आहे. यात आता 2 ग्लास पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर चटणीसाठी मी इथे खोबरं कापून घेते. आणि कुकरच्या मी इथे 3 शिट्ट्या करून घेतल्या. खोबरंसुद्धा इथे कापून झालं, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं. त्यात कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे आणि पाणी घालून आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात.
आणि यात माझी हिरवी मिरची टाकायची राहिली होती, ती मी नंतर यात घालून बारीक वाटून घेतलं. 2 हिरव्या मिरच्यासुद्धा यात बारीक करून घ्यायच्या आहेत. 1 चमचा तेलामध्ये मोहरी जिरं वाटून घेतलेलं वाटण आणि गरजेनुसार यात पाणी घालायचं. थोडंच पाणी घालायचं, खूप जास्त पातळसुद्धा चटणी करायची नाही. चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा साखर घालायची आणि अर्धा लिंबू पिळून यामध्ये घातला. ही चटणी ओल्या नारळापासून बनवली जाते, पण मला शक्यतो ही सुक्या खोबऱ्याचीच चटणी आवडते, म्हणून मी इथे सुक्कं खोबरं वापरलं आहे. तुम्हाला हवं तर ओलं नारळ तुम्ही वापरू शकतात. एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा. मस्तच अशी आपली ही हिरवी चटणीसुद्धा इथे तयार झाली आहे. आणि आता कुकरसुद्धा गार झाला आहे, त्याची वाफ पूर्णपणे निघाली की आता झाकण काढून घ्यायचं. आणि ह्या बघा, ज्या वरती जे भाज्या आल्या आहेत, म्हणजे ज्या भाज्या जसं की शेवगा, वांगे, दुधी भोपळा यामध्ये आपण घातला होता, तो मी एका डिशमध्ये काढून घेतलं. आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ छान रवीने किंवा मी ते हे विस्कर घेतलं याच्याने फेटून घेते, कारण त्याच्या भाज्यांसोबतच जर फेटायला गेलं तर त्यासुद्धा भाज्या मॅश होतील. बाकीच्या भाज्या नाही काढल्या तरी चालतील, पण शेवगा काढूनच ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. आता यामध्ये 1.5 ग्लास गरम करून घेतलेलं पाणी घातलं आणि याला आता एक तडका देऊयात. एका पॅनमध्ये 1 चमचाभर तेल, त्यात लाल मिरची, कढीपत्ता, लसूण, अर्धा चमचा सांबार मसाला, मोहरी घातली आहे. आता हा तयार करून घेतलेला तडका यावर टाकून घ्यायचा आणि अगदी झटपट मस्त चटपटीत असं आपलं हे सांबर इथे तयार झालं आहे. बघू शकता अगदी झटपट बनवून तयार झालं. जर तुम्हाला थोडंसं दाटसर ठेवायचं असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे कमी करू शकतात, पण इडलीसोबत अशा पद्धतीचंच पातळसर सांबारच चांगलं लागतं आणि गार झाल्यानंतर पुन्हा त्याला दाटसरपणा येतो. आता मी इथे इडलीचा कुकरसुद्धा इथे ठेवून घेते. पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये लिंबाचं सालसुद्धा टाकून घेतलं, म्हणजे आपलं भांडं खराब होत नाही. आता भिजवून घेतलेली चिंच होती ती हाताने छान मी इथे कुस्करून घेतलं आणि हा तयार करून घेतलेला चिंचेचा कोळ यामध्ये टाकून घेऊयात. Kothimbir घातली आणि एक मोठा खडा गुळाचा घालायचा. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि लगेचच गॅस आता मी इथे हा बंद करते. मस्तच असं सांबर आपलं इथे तयार झालं आहे. आता आपलं इडलीचं पीठसुद्धा छान फर्मेंट झालं आहे की नाही ते बघूयात. बघू शकता तुम्ही मस्त असं पीठ आपलं इथे फर्मेंट झालं आहे. आता ही मिरची जी घातली होती ती काढून घेतली. मस्तच असं आपलं पीठ इथे छान वरतीपर्यंत फुगून वरती आलं आहे मस्तच. त्यामध्ये जो चमचा घातला होता तो सुद्धा बघा खाली गेला होता, तो मी इथे काढून घेतला. व्यवस्थित आपलं पीठ इथे फर्मेंट झालं आहे.
आणि आता पीठ हलवताना अगदी हलक्या हाताने हलवायचं, जास्त जोर लावून हलवायचं नाही. आता जेवढं पीठ आपल्याला हवं आहे ते एका पातेल्यामध्ये मी इथे काढून घेते आणि बाकीचं बाजूला ठेवते. आता ह्या उरलेल्या पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डोसे, उत्तप्पा, सेट डोसा, पेपर डोसा, बरेच पदार्थ यापासून बनवू शकतात. 3-4 पद्धतीचे पदार्थ ह्या पिठापासून होतात. त्यामुळे मी इथे पोहे किंवा मेथीदाणे काहीही न घालता फक्त 2 साहित्य वापरून हे पीठ इथे तयार करून घेतलं. म्हणजे छान ते 2 ते 3 दिवस छान टिकतं. त्यापासून वेगवेगळे पदार्थ आपल्याला बनवता येतात. आता यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि आपण सुरुवातीला जेव्हा आपण हे बॅटर वाटून घेतलं होतं तेव्हा पाण्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट ठेवल्यामुळे आता यात पाणी वगैरे काहीच घालायची गरज नाही, फक्त मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. आणि इडलीच्या पात्राला मी इथे तेल लावून घेतलं, त्यामध्ये आता बॅटर टाकून घ्यायचं. पाण्यालासुद्धा इथे उकळी आली की त्यानंतर आपल्याला ह्या प्लेट्स त्यामध्ये ठेवून घ्यायच्या. हे टीप लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यानंतरच प्लेट्स ठेवायच्या. जर पाणी गार आहे आणि तेव्हाच ते ठेवलं तर इडली छान फुगून येत नाही. बघू शकता 12 मिनिटासाठी मी इथे इडल्या हाय फ्लेमवरच वाफवून घेतल्या आहे. मस्तच अशी आपली पांढरी शुभ्र ही मऊ लुसलुशीत इडली इथे तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आणि त्यामधले हे भांडे आता मी इथे काढून घेते. सांबारसुद्धा बघा अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. थोडंसं गार झाल्यानंतर त्याला दाटसरपणा आला आहे. आता मी इथे एका डिशमध्ये सांबार चटणी वाढून घेते. तोवर इडली थोडीशी गार होईल. हलकीशी कोमट झाली की त्यानंतरच ती आपल्याला त्यामधून काढून घ्यायची. गरम गरम काढायची नाही, नाहीतर ती तशीच त्या भांड्याला चिकटून बसते. बघू शकता मस्तच अशी मऊ लुसलुशीत आपली ही इडली तयार झाली आहे. छान पांढरी शुभ्र दिसते, बघू शकता तुम्ही. आतमध्ये फोडूनसुद्धा दाखवते, छान जाळीदार अशी इडली आपली इथे तयार झाली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा इडली अशाच पद्धतीने छान मऊ लुसलुशीत अशी तयार होईल मस्तच. आता बाकीच्यासुद्धा इडल्या मी इथे काढून घेते. एका चमच्याच्या मदतीने हळूवारपणे काढून घ्यायच्या आणि कोमट झाल्यानंतरच काढायच्या, गरम गरम काढायच्या नाही. हलक्याशा कोमट झाल्यानंतर एका चमच्याच्या मदतीने सर्व इडल्या मी इथे काढून घेतल्या आणि मस्त मऊ लुसलुशीत अशा सर्वच इडल्या आपल्या इथे तयार झाल्या आहेत. आता मी इथे सर्व करून घेते. मस्तच असं झटपट कुकरमध्ये फक्त 15 मिनिटामध्ये छान चटपटीत सांबर, अगदी झटपट अशी चटणी आणि मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र आपली इडली इथे तयार झाली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही फॅमिली रेसिपीजला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.